मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी वाचवले चिमुकल्याचे डोळे. अतिशय किचकट व नाजूक अशी शस्त्रक्रिया झाली यशस्वी. मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी चिमुकल्याचे डोळे वाचवले. अतिशय किचकट व नाजूक अशी शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली आहे. नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मिरज सिव्हिल आणि रुग्णालयातील डॉक्टरांचे कौतुक केले. जत, सांगली जिल्ह्यातील जत येथील 5 वर्षाचा राजवीर मोरे डोळ्यात किडा चावल्याने डोळ्याला सूज येण्यास सुरुवात झाली होती. इन्फेक्शन हे दोन्ही डोळ्यात पसरले. उजव्या डोळ्यात ते खूपच जास्त प्रमाणात पसरले. एका डोळ्याला दिसायचं बंद झालं तर दुसऱ्या डोळ्याची पण दृष्टी कमी व्हायला लागली. नातेवाईक खूप घाबरले. त्यांनी इतरत्र कुठे न दाखवता मिरज सिव्हिलवर विश्वास ठेवून 8 ऑगस्ट या दिवशी त्याला नेत्र विभागांमध्ये ताबडतोब भरती करण्यास आणलं. विभाग प्रमुख डॉक्टर शरद शेगावकर व डॉक्टर स्वप्नाली बंडगर, सहाय्यक प्राध्यापक, नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करण्यात आले. तसेच वरिष्ठ निवासी डॉक्टर प्रतीक, डॉक्टर रोहिणी, कनिष्ठ निवासी doctor Dinesh, doctor Deepali, doctor Anuja, doctor Swati, doctor Harshit तसेच परिचारिका विभाग मोहिते सिस्टर व टीम यांनी खूप तत्परता दाखवली. यावेळी वेळोवेळी MRI scanning करून औषधोपचार व शस्त्रक्रिया केल्याने तब्बल 4 आठवडे ट्रीटमेंट करून डोळा वाचवण्यात नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांना यश आले. यामध्ये बालरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील व रेडिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर मनोहर कचरे यांचाही मोलाचा वाटा आहे. वेळोवेळी डोळ्याची सोनोग्राफी करून औषधोपचारासाठी दिशा ठरविण्यात या दोन्ही विभागाचे नेत्र विभागाला सहकार्य लाभले. माननीय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, माननीय वैद्यकीय अधीक्षक doctor Rupesh Shinde sir, doctor Priyanka Rathi यांनी विशेष लक्ष दिल्याने चिमुरड्याचा डोळा वाचवण्यात यश आले. याबाबत नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी मिरज सिव्हिल व रुग्णालयातील डॉक्टरांचे कौतुक केले.